देशात वेगवान व अत्याधुनिक रेल्वे सेवा म्हणून प्रसिद्ध असलेल्या वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनमध्ये आणखी एक महत्त्वाची भर पडणार आहे. नागपूर ते मुंबई दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस लवकरच सुरू होणार असून प्रवास आता केवळ नऊ तासात पूर्ण होणार आहे. सध्या या मार्गावर पारंपरिक गाड्यांना चौदा ते वीस तास लागतात, मात्र वंदे भारतमुळे सहा ते नऊ तासांचा अमूल्य वेळ वाचणार आहे. आठशे सदोतीस किलोमीटरचा हा प्रवास एकशे साठ किलोमीटर प्रति तास वेगाने पार पडणार असून या गाडीला एकूण आठ थांबे असतील. नागपूर ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या दरम्यान वर्धा, भंडारा, अकोला, भुसावळ, जळगाव, नाशिक रोड, कल्याण आणि दादर या प्रमुख स्थानकांवर वंदे भारत थांबणार आहे. गाडीच्या बोगी संरचनेबाबत बोलायचे झाले तर एकूण आठ बोगींपैकी एक बोगी एक्झिक्युटिव्ह एसी, उर्वरित सात बोगी एसी चेअर कार असतील. एसी चेअर कारचे तिकीट अंदाजे एक हजार पाचशे ते दोन हजार दरम्यान असेल, तर एक्झिक्युटिव्ह एसीचे तिकीट दोन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे दरम्यान असण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत अंतिम अधिकृत घोषणा लवकरच होणार आहे. ही गाडी पहाटे पाच वाजता नागपूरहून निघेल व दुपारी दोन वाजता मुंबई सी एस एम टीला पोहोचेल. यानंतर दुपारी तीन वाजता मुंबईहून नागपूरसाठी परतीच्या प्रवासाला निघेल व रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी नागपूर स्थानकावर पोहोचेल. रेल्वे प्रशासनाच्या माहितीनुसार लवकरच या मार्गावर वंदे भारत स्लीपर ट्रेनही सुरू होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे प्रवाशांसाठी आणखी एक पर्याय उपलब्ध होणार आहे. प्रवाशांना वेगवान, सुरक्षित आणि आरामदायी सेवा देण्याचा रेल्वेचा प्रयत्न असल्याचेही प्रशासनाने सांगितले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.